राजांनी हे केलं, हे श्रेष्ठत्व आहे त्यांचं, तरीही त्यांनी केलं. शेतकऱ्यांना काही नसतं कळलं तरीही त्यांनी शेतकऱ्यांसाठी केलं. हे समजून घ्या आधी, मग तुम्हाला शिवचरित्राचा गाभा कळेल. शिवचरित्रातलं नेमकं काय बघायचं आपल्याला हे कळेल आणि शिवराय श्रेष्ठ का होते, का मानले जातात हे कळेल. आपला भीमरायासारखा अभ्यासू माणूस सुद्धा शिवरायांना का आदर्श मानत होता हे कळेल. ते काय लढायांना काय प्रभावित होऊन ते शिवरायांचे अनुयायी झाले नव्हते विचारांचे. त्यांनी हा विचार बघितला होता छत्रपती शिवरायांचा. दुष्काळ पडला असेल त्या वर्षी शेतकऱ्याकडून लगान वसूल करायचा नाही हा आदेश होता. काय राजा असेल, दुष्काळात शेतकऱ्याची काळजी घेतली, शेतकरी जगवला, म्हणून शेतकरी म्हणत होता हा राजा जगला पाहिजे, कारण दुष्काळात शेतकऱ्याला जगवलं होतं. आज काय अवस्था आहे शेतकऱ्याची, किती आत्महत्या होत आहेत रोज शेतकऱ्यांच्या. मी तुम्हाला तर सांगता का, मी पश्चिम महाराष्ट्रात, तुम्ही इकडचे, तुम्हाला माहिती शेतकऱ्याची अवस्था काय आहे ती. छत्रपती शिवरायांच्या काळात हे होत नव्हतं. दुष्काळात शेतकऱ्याला अजिबात त्रास नव्हता दिला जात. माणूस म्हणून शिवराय कसे होते बघा तुम्ही. बरं, त्यांच्या ह्या ज्या आज्ञा आहेत ना, हे जे मी सांगतोय हे त्यांनी स्वदस्तुरात लिहिलेलं आहे बरं का. आपण कुठलंही खोटं नाटं सांगत नाही काही. त्याचे कागद उपलब्ध आहेत. त्यांनी लष्कराला ज्या आज्ञा दिल्यात त्याचे कागद उपलब्ध आहेत. त्या कागदाच्या आधारावर आपण बोलतो. तथ्य तपासल्याशिवाय आपण बोलायलाच उभं राहत नाही. मग कॉम्रेड गोविंद पानसरेंनी काय सांगितलंय, केळुसकर गुरुजींनी काय सांगितलंय, बाळकृष्णांनी काय सांगितलंय, इंद्रजित सावंत काय म्हणतात, त्यांनी कुठले कुठले कागदपत्र तपासले, हे तपासून मी तुम्हाला सांगतोय. माझ्या मनचं काही नाही आहे. लष्करासाठी दिलेल्या आज्ञा तुम्हाला सांगतो. मोहिमेवर, स्वराज्याच्या मोहिमेवर सैन्य जात असताना शेतकऱ्याच्या उभ्या पिकातून घोडदळ जाता कामा नये. घोडदळ जे जायचं युद्धासाठी ते उभ्या पिकातून जाता कामा नये असा आदेश होता. त्याच्या पुढं महाराजांनी काय लिहिलंय ऐका. ते म्हणतात, पोटच्या पोराच्या मायेनं छाती एवढं वाढवलेलं पीक घोडदळ जाऊन नेस्तनाबूत होत असेल त्यावेळी त्या शेतकऱ्याच्या जीवाला किती यातना होत असतील याचा विचार करा. किती काळजी घेतली बघा शेतकऱ्याची, किती काळजी घेतली शेतकऱ्याची. काय राजा असेल, म्हणजे मला हे प्रत्येक वेळी वाचताना माझ्या अंगावर काटा येतो की ही गोरगरिबांची काळजी घेणारा राजा, खरा राजा कसा असावा, खरा सत्ताधारी कसा असावा, खरा पंतप्रधान कसा असावा, तर असा असावा.
ही काळजी त्यांनी घेतली. झाडासंबंधीची एक आज्ञा आहे, ती तर ऐका तुम्ही. स्वराज्याच्या कामासाठी लाकूड लागणार असेल तर एखादे वटलेले झाड शेतकऱ्यास योग्य ती किंमत देऊन विकत घेणे. बघा आज्ञेतला बारकाव, डिटेलिंग बघा. स्वराज्याच्या कार्यासाठी जर लाकूड लागणार असेल तर, स्वतःच्या घरच्या नाही, स्वराज्याच्या कामासाठी लाकूड लागणार असेल तर कुठलं लाकूड घ्यायचं? एखादं वटलेलं झाड बघा आणि ते ज्या शेतकऱ्याच्या हद्दीत आहे त्याला योग्य ती किंमत देऊन घ्या. किती काळजी घेतली बघा, शेतकऱ्याच्या पिकाची काळजी घेतली, शेतकऱ्याच्या झाडांची काळजी घेतली. आणखीन एक आज्ञा आहे त्यांची. मोहिमेवर जाताना मुक्काम पडतात, मुक्काम पडल्यावर शेकोट्या पेटवल्या जातात. शेकोट्या पेटवल्यानंतर एखादी ठिणगी उडून शेतकऱ्याच्या गंजीवर पडते आणि आगी लागतात. तेव्हा अंमलदाराने ही काळजी घ्यावी की शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये. एका ठिणगीची काळजी केली हो राजांनी. एक ठिणगी पडून शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये. काय झालं असेल हो? शेतकरी किती खुश झाला असेल की कोण हा राजा आहे, काय एवढी आमची काळजी घेतोय. बरं.